एक सुखकर प्रवास तुम्ही या ठिकाणी करताय. पुणेकरांना एक नवीन भेट देशाचे पंतप्रधानांनी दिली आहे.
निश्चितपणे पुण्याच्या मेट्रोचं काम दोन हजार सोळा साली आम्ही सुरू केलं. आज तेहतीस किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. नवीन काम पुन्हा सुरू केलेलं आहे. पुण्यामध्ये संपूर्ण ट्रान्सपोर्टेशनचं इंटिग्रेशन या निमित्ताने आम्ही करतोय आणि ज्या स्वारगेट स्टेशनवर आता आपण निघालो ते देशातलं सर्वात मोठं मल्टीमॉडेल स्टेशन आहे. त्यामुळे एक अतिशय आधुनिक अशी मेट्रो पुणेकरांना मिळते.
देवेंद्रजी, बराच विरोध देखील झाला. त्या दिवशी जे कार्यक्रम रद्द झाला त्यानंतर बराच विरोध झाला.
ज्या लोकांनी एका पिलरचा एक गोटा देखील लावला नाही ते विरोध करत होते, आम्ही करून दाखवलाय.
देवेंद्रजी, खूप उत्सुकता दिसतेय पुणेकरांमध्ये मेट्रोतून प्रवास करण्यासाठी.
नाही, उत्सुकता राहणारच आहे, कारण पुणेकरांचं स्वप्नच मेट्रो होतं. पुणेकरांना is of living या मेट्रोमुळे मिळणार आहे.
देवेंद्रजी, आम्ही देखील म्हणजे स्वारगेट ते नेहमी प्रवास करतो सिव्हिल कोर्टापर्यंत, आम्हाला किमान अर्धा तास लागतो, परंतु आपण फक्त अवघ्या सात मिनिटात आलो.
नाही, म्हणूनच हे गतिमानही आहे, वेगवानही आहे आणि अतिशय आरामदायक देखील.
देवेंद्रजी, पुढचं म्हणजे कात्रजपर्यंत कधी पोहोचणार मेट्रो हा पुणेकरांचा आता प्रश्न आहे. पुणेकर नेहमीच असेच राहिले.
मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलं आहे, आम्ही काम बिफोर टाइम पूर्ण करू.
बिफोर बिफोर टाइम काम पूर्ण होईल. आजपासूनच तातडीने लगेच खुली होणार ही मेट्रो.
तुम्हाला मी सांगू इच्छितो, मेट्रोचा जो पहिला टप्पा आपण पूर्ण केला, देशात फास्टेस्ट मेट्रो आपण केलेली आहे.